नमस्कार. Viksit Bharat Buildathon दोन हजार पंचवीसचे रजिस्ट्रेशन नोंदणी कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्वप्रथम आपल्याला गुगलवर जायचं आहे. गुगलवर जाऊन W B B dot M I C dot G O V dot in हे टाईप करायचं आहे. ही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये मिळून जाईल. तोपर्यंत तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बिल्डेथॉन दोन हजार पंचवीसच्या रजिस्ट्रेशनसाठी रजिस्टर या बटनावर क्लिक करा. रजिस्टर या बटनावर क्लिक केल्यानंतर समोरचं पेज ओपन होईल. समोरचं पेज ओपन झाल्यानंतर तिथं तुम्हाला शाळेचा युडायस नंबर टाकायचा आहे. शाळेचा युडायस नंबर टाकल्यानंतर तुम्हाला ॲग्री या बटनवर क्लिक करून प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोर काही माहिती भरायची आहे. तिथं तुम्हाला स्कूल टीचर रजिस्ट्रेशन करायचं आहे. तिथं स्टेट टाकायचं आहे, स्टेट आणि डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे. स्टेट तुमचं जे स्टेट असेल राज्य ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा, त्यानंतर तुमचा तालुका, जो तालुका असेल तो तालुका टाकायचा आहे. नंतर तुमच्या शाळेचं नाव ऑलरेडी येईल. शाळेचं नाव जर तुमचं चुकीचं असेल किंवा काही तुम्हाला वेगळं टाकायचं असेल तर ते तुम्ही एडिट करू शकता. शाळेचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे. तुमच्या शाळेचा स्कूल टाईप टाकायचा की गव्हर्मेंट स्कूल आहे किंवा प्रायव्हेट स्कूल आहे जे असेल ते तुम्हाला तिथं टाकायचं आहे. स्कूल टाईप सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या शाळेचा बोर्ड टाकायचा आहे. मग ते सी बी एस सी असेल, स्टेट बोर्ड असेल, ते तुम्हाला I C S C असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. या शाळेचं स्टेट बोर्ड आहे, स्टेट बोर्ड टाकलेलं आहे. नंतर तुम्हाला नंतर तुम्हाला स्कूल ॲड्रेस टाकायचा आहे जो आहे तो, आणि त्यानंतर तुम्हाला प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक समोर इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्ही जे आतापर्यंत माहिती भरली ते सर्व माहिती इथं येऊन जाईल. तुमच्या शाळेचा युडायस नंबर, तालुका वगैरे जे आता सध्या तुम्ही भरले ते. त्यानंतर पहिले टायटलमध्ये तुमचा तुम्हाला टाकायचं डॉक्टर, मिस्टर, मिसेस जे काय आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. मिस्टर टाकलेलं आहे. नंतर तुमचं स्वतःचं इथं नाव टाकायचं आहे. नाव टाकायचं आहे, जेंडर टाकायचं आहे, ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल I D टाकल्यानंतर तुमच्याच ईमेलचा अर्धा जो भाग असतो समोरचा तोच तुमचा पासवर्ड आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो ईमेल टाकला त्यावर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला ईमेलवर जाऊन चेक करायचा आहे. तिथून तो जो ओ टी पी आहे ओ टी पी वेबसाईटवर टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय माय अकाउंट यावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय माय अकाउंटवर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचे रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेले आहे.
नंतरची समोरची प्रोसेस आहे की आपल्याला परत लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपण जो ईमेल I D टाकलेला आहे आणि त्याच ईमेल I डीचा जो पुढचा भाग असतो ॲट the रेटच्या आधीचा, तोच तुमचा पासवर्ड आहे. तो पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला साइन इन करायचा आहे. साइन इनवर क्लिक केल्यानंतर समोर एक इंटरफेस दिसेल, तो एक सर्वे आपल्याला भरायचा आहे. सर्वात खाली यायचं आहे. शेवटी शेवटी आल्यानंतर आपल्याला स्टार्ट नाव यावर क्लिक करायचं आहे. स्टार्ट नाववर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक बारा प्रश्नाचा प्री सर्वे आपल्याला भरायचा आहे. प्री सर्वे आपल्याला भरल्यानंतर आपले पूर्णच्या पूर्ण बाराही प्रश्न आपल्याला सोडवल्यानंतर खाली सबमिट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्यासमोर एक इंटरफेस दिसेल. त्या इंटरफेसमध्ये pre survey, team creation, student enrolled, course, idea approval, post survey आणि त्यानंतर सर्टिफिकेट अशा टाईपचे आपल्याला हे भरायचे आहेत. पण हे आपण समोरच्या व्हिडिओमध्ये भरून, कारण आपण आज आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भरू भरूया. त्यासाठी तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला नवीन अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.